सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा सर.
युवराज पंजाबराव किनकर, नारा, कारंजा, वर्धा.
राहणार, तालुका, जिल्हा वर जिल्हा वर्धा.
हा हा
हा सोयाबीनचा प्लॉट आहे.
हा हा तीन एकर.
किती एकराचा आहे सर? तीन एकरचा आहे. कधीची पेरणी आहे सर?
ही जून बारा तेरा अठराची.
जून अठराची पेरणी आहे. तर तीन एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण धन्वंतरी कंपनीचं कोणतं औषध वापरलेलं आहे?
बीजोरीच.
बीजोरीच वापरले आहे आणि आर पी एस बीज प्रक्रिया केली.
हा हा बीज प्रक्रिया केली फक्त.
बीज प्रक्रिया केली. तर बीज प्रक्रियापासून आतापर्यंत स्प्रे घेतले का?
तीन.
आर पी एस शहात्तरचे
नाही, आर पी शहात्तर याच्यावर नाही आहे.
एकही स्प्रे नाही घेतला.
नाही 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 बीज प्रक्रिया केली.
आर पी एस फक्त बीज प्रक्रिया केली.
हा.
बरं, आर पी एस आणि बिजोरीचचा तुम्हाला काय फरक जाणवला सर?
उगवण शक्ती फा स्पीड निघाली.
उगवण चांगली जाणवली?
हा हा
सुरुवातीला तुमचा विश्वास बसला होता का सुरुवातीला देण्याच्या अगोदर?
हो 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 हो
ओके, ठीक आहे. मग उगवण कशी वाटली सर तुम्हाला इतर शेतकऱ्यांच्या मानाने?
चांगली, एक नंबर. इतर त्या म्हणजे बाजूचा प्लॉट नंतर निघाला, आपला लवकर निघाला.
लवकर निघाला म्हणजे जर्मिनेशन फास्ट आहे.
हा, फास्ट
बरं, तुम्हाला हा जो प्लॉट पाहून, हे बघा शेतकरी मित्र, तर ॲव्हरेजमध्ये काही फरक पडेल असं वाटते का तुम्हाला?
वाटते असं.
वाटते ना? अरे माल चांगला आहे, माल चांगला आहे आणि
हा, माल चांगला. हो हो
दरवर्षीपेक्षा जास्त उत्पादन.
हो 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 माल चांगला आहे. आणि यावर्षी ढगाळ वातावरण होतं, त्या बऱ्याच जणांचा प्लॉट खराब झालेला आहे, शेंगा भरल्या पण नाही, पण हा प्लॉट एकदम दमदार दिसतोय.
हा रो हा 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 हो हो.
तर इतर भागातले जे शेतकरी आहेत त्यांनी कोणाही भेट दिली का तुम्हाला?
नाही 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 असं काय.
बरं, तुम्ही इतरांना काय सांगाल, धन्वंतरीचं प्रॉडक्ट वापरायला पाहिजे का त्यांनी?
हा, वापरायला पाहिजे ना.
बरं बरं. आपण सर कशा कशासाठी वापरलं सर हे?
मी पराठीसाठी मग वापर
बाजूला पराठीचा प्लॉट आहे,
पराठीला सुद्धा बीज प्रक्रिया केली. एक एक फवारणी पराठीवर झाली आणि एक मोसंबीवर एक झाली, त्याच्यानंतर नाही वापरलं मी.
बीज प्रक्रिया केलेली आहे, एक फवारणी केली, मोसंबीवर पण एक झालेली आहे तिकडे. हो, बरं बरं. तर यावर्षी काय प्लॅनिंग आहे सर तुमचं?
यावर्षी चेनाला पूर्णपणे ट्रीटमेंट धन्वंतरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
धन्वंतरीचं ट्रीटमेंट करणार आहेत. ओके, तुमचा विश्वास बसला सर?
हा हा हा.
धन्यवाद सर.